ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड कोठावळे गल्लीत गटारी तुंबल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. कुरुंदवाड येथील मुख्य बाजारपेठेत असणाऱ्या कोठावळे गल्लीत मागील अनेक दिवसापासून गटारी स्वच्छ केल्या नसल्याने गटारी तुंबून पाणी घरात शिरत असल्याचे चित्र पाहायला मिळते.
शहरामध्ये चिकनगुनियाचे अनेक रुग्ण आहेत. शहरामध्ये नगर परिषद प्रशासनाकडून स्वच्छता असणे आवश्यक आहे. मात्र नगर परिषदच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गल्लीतच गटार स्वच्छ केली जात नसल्याने गटारी तुंबून डासाची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. गटारी तुंबल्यामुळे पाण्याच्या नळासाठी असलेल्या चौकटीत सांडपाणी थांबत आहे. तर नगर परिषदच्या आरोग्य विभागाने तात्काळ कोठावळे गल्लीतील गटारी स्वच्छ कराव्यात, अन्यथा नगर परिषदेवर महिलांचा मोर्चा आणू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुरेश बिंदके यांनी दिला आहे.
बाजारपेठ मागील कोठावळे गल्ली इथं जे गटारी तुंबल्यात त्या जवळजवळ आज तीन महिने झालं ह्या इकडं दुर्लक्ष आहे, पूर्ण प्रशासकच ह्याच्याकडं बघत नाही. आणि त्या ह्या गटारी तुंबल्यामुळं ढासामुळं या इकडं रुग्ण सगळे वाढल्यात, भरपूर रुग्ण ते हे झाल्यात, घट्टी एक एक रुग्ण झाल्यावर झाले आणि प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आता ह्यो तीन महिन्या अगोदर रस्ता ह्यो कॉन्क्रीट रस्ता केलेला आहे, रस्ता पूर्ण उकरून गेलेला आहे. तुम्ही स्वतः बघा येऊन, त्याच्या खालचा रस्ता आम्ही आता उकरून सफाई करून दाखवलो आहे तुम्हाला. तो पहिलाचा रस्ता चांगला होता आणि आता इथं लहान पोरं तर चालायला येत नाही, बिगर चपलाची पोरं असतात त्यांना. आणि सगळ्यासनी असं हे एवढं हे प्रशासक दुर्लक्ष कवाच झालं नव्हतं, असे प्रशासक डोळे झाकून बसलं आहे. आणि रोज घट्टी म्हणजे रोज हे येतात, पाणीपट्टी भरा, घरपाळा भरा, हे हे कशा ह्यांचं भरायचं आणि ह्यांचं हे करायचं आणि हे काय इकडं दुर्लक्ष आहे सगळं. ह्याच्यामुळं हे सगळं आम्ही आता परत या ताबडतोब हे नाही झालं तर आम्ही पूर्ण महिलासह पूर्ण मोर्चा काढून या आम्ही ह्यांना जबाब विचार सोडणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.